Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
युवा नेत्या आमच्या दामिनीताई, उपस्थित आमच्या भोकरच्या तिन्हीच्या अम्माजी, निळकंठ वर्षावर आमचे या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रमाचं सुरेख असं आयोजन केलं, मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख, शहराध्यक्ष कैलासांना गोडसे, मुजीबभाई, ज्यांची कालपरवाच आमची निवड झाली प्रदेशच्या याच्यावर, आमचे सहकारी मुजीबभाई, काय आपलं काय मुजीबभाई, आपलंही नाव मुजीबभाई, ठीक आहे. आणि आमचे युवा सहकारी ज्यांची युवक काँग्रेसच्या माध्यमातून निवड झाली, आमचा अहमद, आणि आमचे उमरी तालुक्यातील ज्येष्ठ आमचे सहकारी मामा व्यंकटराव पाटील शेलगावकर, इथं उपस्थित असलेले आमचे श्रीनिवासजी गिरी महाराज, आणि ज्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मनोगत व्यक्त केलं आमचे पवार मामा, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, शिवसेनेचे शहराध्यक्ष, सर्व आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि मुदखेड शहर व परिसरातून आलेले सर्व काँग्रेस राष्ट्रवादी सेनेचे सर्व पदाधिकारी. आज खरं तर स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी जेव्हा साहेबांची वेळ मागण्यासाठी आले होते, सर्व ती मंडळी मुदखेडची, कैलास अण्णा असतील, देवदेव साहेब असतील, आणि साहेबांनी सांगितलं की आपण 15 ऑगस्टच्या नंतर एक दिवस मुदखेडला आपल्याला वेळ द्यायचा आहे. आणि साहेबांनी ठरवलं होतं की 15 ऑगस्टच्या नंतर कधी आपण एक दिवस मुदखेड शहरासाठी वेळ देऊ, तालुक्यासाठी वेळ देऊ. कारण ज्या लोकांनी मला इथून भरघोस मताने मतदान दिलेलं आहे त्यांचे मला ऋण व्यक्त करायचं आहे. आणि नियतीला मान्य नव्हतं, 15 ऑगस्टच्या पूर्वीच नियतीने त्यांना बोलून घेतलं आणि साहेब खरं तर आपल्यातून गेले. आज खरोखरच मला आठवण येते की जेव्हा लोकसभेच्या निमित्तानं खरं तर मुदखेड शहरात यायचा तसा प्रसंग कमीच यायचा, कोण्यातरी कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा आमच्या मतदारसंघात उमरीला जाते वेळेस इथं येण्याचा योग आमचा यायचा. पण लोकसभेचे जेव्हा काही घटना जिल्ह्यामध्ये अशा घडल्या की आपल्यातली काही माणसं निघून गेली आणि त्यावेळेस काँग्रेसचा झेंडा हाती कोण घ्यायचा हे मग त्यावेळेस प्रश्न आला. आणि कैलासवासी म्हणजे स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांनी एका वाक्यात सांगितलं पक्षाकडे की बा पक्षाचा झेंडा मी हाती घ्यायला तयार आहे आणि काळजी करू नका. मी प्रदेशला त्यांच्यासोबत होतो मिटिंगला आणि त्यांनी त्या प्रदेशच्या नेते मंडळीला आश्वासित केलं की बाबा नांदेड जिल्ह्याची काँग्रेस आजही सक्षम आहे आणि मी झेंडा घ्यायला तयार आहे. आणि तेव्हा एका झटक्यात त्यांनी लोकसभेचा उमेदवार म्हणून होकार दिला आणि पक्षानेही ते मान्य केलं आणि त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. आणि लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर जेव्हा आम्ही सर्व तालुके, भोकर असेल, अर्धापूर असेल, मुदखेड असेल का आणखी नांदेड शहर असेल, बाकी तसं तर इतिहास बघितला झाला तर देगलूर बिलोली हा आमचा जुना मतदारसंघ होता. त्या ठिकाणी नायगाव मतदारसंघाचे ते लोकप्रतिनिधी आमदार म्हणून दोन वेळेस निवडून आलेले होते. मुखेडचे ते आजोळ म्हणजे जावई होते आणि हा इकडचा भाग नवीन असताना सुद्धा आपण काँग्रेसची जुनी मंडळी जी होती आणि इथून पक्षातली ज्येष्ठ मंडळी निघून गेल्यावर सुद्धा आपण ज्या तनमनधनाने पक्ष, काँग्रेस पक्षच हा आपण मनात धरून आपण ज्या ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक आपण इथून लढवली, ती जी म्हणजे खरं तर जिद्दीनं जे एक आत्मविश्वास काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्याने या ठिकाणी दाखवला, ते कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण लोकसभेची निवडणूक जिंकलेली आहे, असं मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे. कारण खरे कार्यकर्ते का असतात हे आपण देशाला दाखवून देतो. जेव्हा आपल्यातला एखादा आकस्मिक मोठा नेता पक्षातून निघून जातो, तोही निवडणुकीच्या 10-15 दिवसाच्या तोंडावर, मग तेव्हा कार्यकर्ते, आपले काँग्रेसचे कार्यकर्ते तसे शहरभर झालेले नाही आणि त्यांनी मनाची गाठ गाठ घेतली. मोहसिनभाई म्हणल्याप्रमाणे आपणही सांगितलं की बा ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनात गाठ धरली की बाबा आपल्याला काँग्रेस सोडायची नाही. आज आमचे नागेलीकर मामा इथं बसून आहेत, दादाराव मामा, त्यांच्यावरही दबाव आहे. म्हणजे तेजराव पाटील, असे किती जणावर की तरी दबाव आले किंवा तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे या, म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांच्यासमोर पेटारे उघडे करून ठेवले, पण ते माणसं काँग्रेसला प्रामाणिक राहिले आणि अशा सगळ्या माणसामुळं आज या ठिकाणी काँग्रेस नांदेड जिल्ह्यात जिवंत आहे आणि त्याचा प्रत्यय आपण लोकसभेच्या माध्यमातून सर्वांनी दाखवून दिलेला आहे. आज येणाऱ्या काळात आपल्या विधानसभा होणार आहेत, लोकसभेची पोटनिवडणूक आहे आणि इथं सर्व बसले, आता गोविंदबाबांनी इच्छा व्यक्त केली की बा इथं सर्व बसलेले इच्छुक उमेदवार आहेत. आपल्याला जर काँग्रेस एक संघ सुटायचे, म्हणजे एक संघ या ठिकाणी ठेवायचे असेल, मग आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत या सत्य गणपतीला मेळावा झाला होता 9 तारखेला, मला आठवते बाबा, 9 तारखेला मेळावा झाला होता आणि 9 तारखेला घरून निघते वेळेस मी त्या ठिकाणी साहेबासोबत होतो आणि साहेबांनी सांगितले की अरे मी भोकरला चाललो आणि मी म्हणलो भोकरला आज काय सत्य गणपतीला कार्यक्रम आहे का? आणि साहेबाचं एक वाक्य आजही मनात आहे किंवा भोकरला मला जाणं जरुरी आहे आणि त्यांच्या सगळ्याच्या शक्ती, त्यांच्या मागे शक्ती उभा करण्याचं काम त्या ठिकाणी माझं आहे. आणि भोकरला जाऊन मी त्या ठिकाणी सत्य गणपती जाऊन सर्व भोकर मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांच्या मागे शक्ती उभा करण्यासाठी जे काही मला लागेल ते सर्व प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. त्यांचे शब्द मला आजही आठवतात. म्हणून या ठिकाणी का नियतीनं आपला माणूस गेला तरी निश्चितच आज मी आपल्या सर्वांची उपस्थिती बघल्यानंतर मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात निश्चितच काँग्रेस जी आपण म्हणत होतो की कुठेतरी कमी पडेल, खचेल. आज आपली उपस्थिती बघल्यानंतर निश्चितच मला या ठिकाणी जाणवते. आज आपण खर तर लोकसभेला वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून दिला, आपल्या भागातून बरंच मताधिक्य त्यांना दिलेलं आहे. मला वाटते मुदखेड तालुका काहीतरी 800 का 1000 मतांना फक्त आपला मागे आहे आणि मुदखेड शहर बरेच पुढे आहे. मुदखेड शहरातून काँग्रेसला लीड आहे, तालुक्यातून 1001 मताची लीड कमी असेल. पूर्ण 100, हो, मुदखेड तालुका 100 आणि भोकर मतदारसंघ फक्त 841 मतांना आपण मागे आहोत. पण हो, शहर 1000 मतांनी पुढे आहे. आणि निश्चितच जी आपण वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीवर मायेची थाप त्या ठिकाणी दिली, आपला आशीर्वाद रूपी मतदान आपण त्यांच्या पारड्यात टाकलात, त्याचं ऋण मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. त्यांच्या पश्चात अशीच आपली मायेची थाप, बिलकुल बिलकुल, एक राहिले, एक का दोन, त्यांच्या पश्चात अशीच आपली मायेची थाप माझ्यावरही राहावी आणि आमच्या सर्व काँग्रेसच्या परिवारावर राहावी, अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि परत एकदा आपल्या ऋणात सदैव राहू इच्छितो, एवढं बोलतो आणि थांबतो.